बघू शकता आपली दीदी पण मस्त modak बनवते बघा.
चल गोल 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 गोल. मामाला पीस दाखव.
दाखवू मला कशी बनवते बघा, इकडे बघा, एकच नंबर.
असा असा हो असा. हा, हा, हा.
बघू शकता आईने मस्त मकवन लावलेत बघा आणि मकवनला मस्त फुला एकच नंबर आलेत. दोन छोट्या कंट्या बनवलेत आणि एक हार मस्त कसं सुबक दिसतो, एकच नंबर.
फुला बाकी आहेत तर.
बघू शकता आपली किमिया दीदी, किमिया दीदीला पहिलेच लाईनी लागलो बी नाही तर पेपर लागले लगेच.
आता.
हाय युट्यूब फॅमिली, तुमचं सर्वांचं आपल्या Jayesh Patil agrikoli blogging चॅनलवर स्वागत आहे. तर आज आहे संकष्टी, अंगारकी संकष्टी चतुर्थी. तुम्हा सर्वांना अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आता आम्ही चाललोय बाल्याला गणपती बाप्पाचं दर्शन करायला. पूजाने घेतलंय आता modak बनवला, तुम्हाला तुम्हाला दाखवतो. इकडे बघा, बघू शकता इकडे बघा, पूजाने घेतल्यात मस्त नैवेद्य बनवला modak. आज आहे संकष्टी, मस्त अंगारकी चतुर्थी. आणि किमिया बघा, आपले नॉर्मल modak नाहीत, आज फ्लेवरफुल modak आहेत.
किमूचा पण बघा, किमू पण बनवते. हो किमू,
रोज फ्लेवरचा सिरप टाकले मस्त त्याच्यात, असं पिंक वाले दिसत बघा.
किमूचा modak बनवतो बघा modak.
आणि किमिया बघा कशी बसली.
ती बोलतो आता चप्पल काढ, काढ दीदी
हो किमो, चला आता आपल्या बाल्याला जायचं आहे, तयार होतं, मी रेडी झालो.
चप्पल काढ दीदी. बाबा गोल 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 कर, चल गोल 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 गोल.
बघू शकता आपली दीदी पण मस्त modak बनवते बघा.
मामाला पीस दाखव.
दाखवू मला कशी बनवते बघा, इकडे बघा, एकच नंबर.
असा असा हो असा. हा, हा, हा.
बनव बनव बनव, बघ आतापासून शिकते ती.
दाखव मामाला modak, दाखव मामाला modak दाखव.
हा बनव बनव मस्त.
आ
अरे वा, व्हेरी गुड दीदी, व्हेरी गुड.
बाप्पाचा ना, बाप्पाचा modak जवळ ठेव. हा ठेव, बाप्पा जवळ ठेवायला गेली.
इकडं बाप्पा जवळ ठेवायला गेली, इकडं महाराजांची मूर्ती आहे तिथे ठेवायला गेली. हुशार आहे पोर किमो, modak बनवला दीदीनी, हुशार आहे किमिया.
हा, modak बनवला ना दीदीनी, मग दीदी modak बनवत. आता दुसरा पीठ मागायला आली.
नको बस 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 झाला बस झाला.
जा तोच आण जा, तोच आण जा. हा जा तोच आण जा.
बघू शकता आईने मस्त मकवन लावल्यात बघा आणि मकवनला मस्त फुला एकच नंबर आलेत. या झेंडूला कलकत्ता झेंडू बोलतात तिकडं, मस्त एकच नंबर, मस्त डार्किश भरपूर. आणि ही लाईट आहे, मस्त आहे. आता हार बनवतो गणपती बाप्पासाठी आपल्याला बाल्याला घेऊन जायला. बघू शकता इकडे बघा, आईने मस्त सकाळी सकाळी मस्त हलवा बनवायला घेतले, रताळ्याचा हलवा मस्त आहे की.
रताल्याच लाल रताली होती लाल.
हम्म. बघू शकता आईने आणली फुलं करून, आई मस्त हार बनवेल बाप्पासाठी. आणि इकडे या साईडला आपला नैवेद्य स्टीम होता मस्त, इकडे बघू शकता अशा वाफा येतात बघा.
खाऊन बसली वरती मला टाकून
बर
आणि बघू शकता इकडे आपली भाची कधीपासून मी वरती होतो बेडरूममध्ये, ते आता रिक्षामध्ये जाऊन बसले बघा.
अर्णवला
<laughs> टाकून जाईल बरकी, ते पुरत जाऊन रिक्षा बसले बघा.
पुरत जाऊ, तिला वाटलं टाकून जालास म्हणून.
हम्म.
हा बरं रिक्षा होती बघ टाकून.
आणि आई पण आता फुला करून मस्तपैकी हार बनवतात, ते तुम्हाला दाखवतो मस्त. बघू शकता इकडे बघा हार रेडी होतात मस्त. या दोन छोट्या कंट्या बनवल्यात आणि ह्यो एक हार मस्त कसं सुबक दिसतो, एकच नंबर.
फुला बाकी आहेत तर.
पूजा मस्त जुऱ्या करून देतं दुर्व्याच्या, नाही मस्त बनवतो बघा. बघू शकता आईने ताट रेडी केलं बघा मस्त, नैवेद्य मस्त modak आहेत मस्त आणि कंटी. माझी तयारी झाली, आता मी जातो अर्णवला घ्यायला. बारा वाजले आता, अनुची शाळा सुटेल, त्याला आणायला जातो. चला फायनली आलोय आपण अर्णवला घ्यायला शाळेत. इकडे बघू शकता आता बेल वाजले, आता शाळा सुटेल. आणि इकडे बघा आपल्या सोबत कोण आले, किमू. <laughs> दादाला घ्यायला आले ना बाबू तू. किमी आले आपल्या सोबत, अशी लास्ट आली ती. हाय किमू, किमोडी हाय कर हाय. ते चालू झालेले आता वंदे मातरम. फायनली अर्णवची शाळा सुटलेली आहे. इकडे बघा अर्णव शेट येतं आपला. बघू शकता आपल्या किमियाला किती खुशी झाली बघा. अरू या किमू कोण आला? दादा आला ना, दादा आला ना किमू?
पप्पा, मला तुला कोणत्या ऋतुराज मोरया दिसला?
काय मला ना दिसला. किमू कोण आले? दादा आले ना. बस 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 बस, दादाला बसायला सांग. फायनली अर्णवला घेऊन आलो शाळेतून आणि आता त्यांची तयारी चालली आहे. इकडे बघा, बघू शकता त्यांची चालली तयारी.
बघ मामा
इकडे बघा किमई, किमया किमया
ये बाबा करताय मी.
किमया बघा.
थांब थांब थांब.
ती बघ की मग बघ कशी तयारी करत.
आणि आपला आरू शेठ बघा.
चल की मुची तयारी झाली, चल के सुकलू चल. थांब थांब थांब.
अर्णवचे गाव बी अंगाला काटे डोसताना
बाब्या बाब्या
काय सांगतो सांग, मी करतो वे सारखा.
तयारी करायचा बोलला तर.
त्याला जरा वाकरा तिकडं पट्ट नाही, उभा राहा.
तर चला फायनली सर्वांची तयारी झालेली आहे आणि आता आम्ही निघतोय भाल्याला जायला. तर चला तुम्ही पण आपल्यासोबत चला. फायनली पोहोचलोय आपण भाल्या मंदिरात. तिकडे बघा गर्दी तुम्ही बघू शकता, बघू शकता आज पण नेहमीप्रमाणे मुलांना जपतात बघा इकडे मस्तपैकी. इकडे बघा क्राऊड बघा तुम्ही बघू शकता. त्यात पेढे या साईडला मावशी जसे मुलं एकाला गावचे मुलं आहेत. इकडे शिंगा मस्त शिंगरा होरा खेळणी तिकडे. इकडे तुम्ही बघू शकता गर्दी बघा आज बघू शकता आपली किमिया दिदी.
चल येईल
किमिया दिदीला पहिलेच लाईनी लागलो बी नाही तर वेपर लागले लगेच.
हातान माझ्या हातान दे त्याला दिल ती नाही जे मग.
<laughs> वेपर घेतले बघा इकडे बघा. चला फायनली आलोय आपण आणि लाईनीवर राहिलो. इकडे बघा गर्दी बघा तुम्ही
पच्चीस पच्चीस
बघू शकता. इकडे बघा खिचडी वाटप करतात भाविकांना. खिचडी आणि वेफरचा लाभ घेतात सर्व गणेश भक्त.
त्यांचे जेवण
चला आता आपण आतमध्ये एंट्री करूया.
ए ते नकल तर पाय पड
पहिले काढते आता ना, मग पाया पड ना.
बाप्पा कर. तसा तसा जोर नाही द्यायचा, पाडायचा नाही त्याच्यावर. पाय पड. अरू तसं काय करते? पाय पड.
डोका टेक, डोका टेक, टेक डोका.
डोकडेक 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 किमू किमे डोकडेक.
आरू डोका टेक खाली. ते डोका टेक, टेक डोका.
यो ठेव, यो ठेव, यो ठेव, यो ठेव बापाची तिथं.
पहिला साखर.
बापाची तिथं ठेव पहिले साखर खाली. जे बापाची इथे ठेव.
बाप्पाला ठेव. एकला घालते त्यांनी.
ठेव बाप ठेवला मी चल.
अरे नीट राहा ना.
धर. वरती. असा. माझे पण वरतीच लावा. माझे टिकलीच्या वरती.
<laughs> दर्शन झाल्यावर
असा. जास्ती वरती मग काय बरं कवा दिसेल.
दर्शन झाल्यावर बोलतात.
आज दुसरा बाबा,
<laughs>
आज दुसरा बाबा.
इकडे बा क्राऊड वाढतच चालले बघू शकता तुम्ही. आणि या साईडला आहे समोर वेफर्स आणि खिचडी मस्त सर्व गणेश भक्तांना. फायनली आपलं दर्शन झालेलं आहे मस्तपैकी. बघा समोर बघू शकता गर्दी. त्या साईडला समोर खिचडी, चाय आणि वेफर्सची सोय केली सर्व गणेश भक्तांना. इकडे बघू शकता या साईडला
जय जयेश.
इथे बघू शकता छोट्या बाबूला झोपतात बघा मस्तपैकी. इकडं बघू शकता आपले दातुलीचे नाना भोले नाना आले मस्त दर्शनाला.
हा जास्त बरी फास्ट फास्ट चालते ना लाईन.
हो मस्त दर्शन गर्दी भरपूर होती पण दर्शन पटकन झाला. इकडे नाना नाना एकटा दिले का?
चला किमोला उतरा. हो बाबा.
चला फायनली आता निघलोय आपण. इकडे बघा आता जायचं आपल्याला वडवलीच्या बाप्पाचं दर्शन करायला. आणि इथे समोरच मॅची चालू आहेत. पोहोचलोय आता वडवली मस्त बाप्पाचं दर्शन करायला. चला आता दर्शन घेऊया आपण.
चला आलोय आता आपण गावदेवीवर आलोय.
जय आई गावदेवी माता सर विचार आहे.
बाप्पा मोरया.
दादाला दादाला वाज.
आज आहे पौष महिन्यातला तिसरा मंगळवार आणि अंगारकी संकष्टी चतुर्थी सुद्धा मस्त.
पूजा ये.
हा आली ही बी चप्पल नाही करत.
पर इकडे ये, ये इकडे ये. जयेश थांबा हिला.
वाज वाज
थांब थांब थांब. पहिले इथं पर, इथे इथे
थांब ना रो.
ये तिला घे, तिला घे.
हा इथं पर.
तू मधी मधी कशाला येते? तिला घे
पर हा जा तिकडे. पाया पर पाया पर.
<laughs> घंटा वाजवाला.
तिला घंटी गावली. वाजू का वाजू घंटी वाजू.
मी ना पाय
जा आता देवाना वाजव.
दे.
देवा तिकडे बघ. पर सगळे देवांच्या पाया दे तिथे घंटी देवाला दे.
चला फायनली दर्शन झालेले मस्त आहे की. पहिले गेलो बाल्याला मस्त गणपतीचं दर्शन घेतला, त्यानंतर वडवलीला वडवलीचं बाप्पाचं दर्शन घेतलं आणि आता आपण आपल्या गावात गावदेवीजवळ आलतो. आज मंगळवार होता पौष महिन्यातला, तर तो पण दर्शन झालं मस्त. आता चाललो घरी मस्त पैकी. इकडे बघा फलटण, इकडे बघा.
की मी दारू करते जयेश इजा चालले बघ.
झाडून करताय.
<laughs> हे बघ स्वच्छता अभियान राबवत ती.
राहू जा तू इथंच, आम्ही चाललो मग. हा
बरोबर आहे, गावदेवीच्या आवारातला कचरा साफ करायला नको.
झाडूवाले
राह तू इथंच. चल आरू आपण चल.
झाडूवाले.
चल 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 चल.
ती दारू वाली आहे.
हो हो झाडूवाली आहे. चल चला.
दारू आली आहे, चला आपण जाऊ, चला.
हे चल किमू बाय, आम्ही चाललो. चला बाय, आम्ही चाललो. बोर
ये मा.
ठेवती. फायनली आलो घरी आणि आता मग चेंजेस वगैरे करतो आणि काहीतरी नाश्ता खातो. तर चला या मस्त रताळ्याचा हलवा खायला, मस्त एकच नंबर लागतं. बघू शकता यांचं दोघांचं कसं चाललंय बघा. आंबा आंबा गेलता
आंघोळ्या केल्या ना, आंबा आंबा केलता
ए मे के बकरी गे बकरी के बकरा आंबा म्हणले ना मे हे करत.
मेघा आंबा
ही कोण बकरी गे ना तू बकरा <laughs> किमू. चला आता बाप्पा करायचा आपल्याला.
आंबा आंबा केला.
ए बाप्पा करायचा आता आपल्याला.
आंघोळ्या केल्या ना, आंबा आंबा चालले.
ए किमू बाप्पा करायचा आता आपल्याला.
बाप्पा करू चला.
चला चंद्रमनचा टाइम झालेला आहे आणि आता आपण घेतले पाया पडायला.
जय तुला पण होते मामा.
चला या इकडे बघा किमी आम्हाला बोलवायला आली ती बाप्पा करायला बोलत.
बाप्पा
अर्णव ये की मग धक्का देशील
ज्याची बसले बघ.
दीदी, धक्का देशील बाप्पाचे. बस बस, सकाळ्यांच्या सारखी भक्ती नको बनू. ते बघ ते बघ, पल पल.
ये यार ना चल पाय पडायला लवकर. आई घे त्याला.
ये बाब्या बस माझ्या पुढे. मांडी घाल मांडी घाल मांडी घाल मांडी घाल मांडी मोड. काय पाहिजे? साखर बाप्पा केल्यावर
टकली खालती ती खात बघ.
करशील पोरांना.
अरे पाया पारा पहिले साखर खाते कसा माणूसच.
पाय पाया पार. हा
हा अरे काय करावा तुला.
चला निकिता चल
ए ए बस करा त्याला उठा.
चला. बाप्पा करायला साखर घेतले, ते आई जोर घेतले खायला. ते करशील. आता केल्याचा प्रसाद बनवायचा आपल्याला.
ह्या ना दोघांना बांधून ठेवतो आता.
चल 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 चल.
ती बघ कर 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 कशी खाते.
बघ चौथं डायरेक्ट कार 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 येडी.
पाय वगैरे पडून झाला मस्त की आता उपवास सोडतो. या जेवायला बघू शकता इकडं बिरडा भात, सॅलेडमध्ये काकडी आणि टॅमॅटो आणि ओला वाटा पनीरची भाजी मस्त सुकी केली, पापड आहे आणि लोणचा. या जेवायला गरमागरम. चला जेवण वगैरे झालं आणि ब्लॉगसुद्धा एंड करतो. कसा आवडला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा.